श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, मॉम्स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत आंबट गोड अशी कैरीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कैऱ्या घेतल्यात. कैरी आपण स्वच्छ पाण्याने धुवून मध्ये चिरून त्याची कोय काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे त्या आकारात त्याचे चौकोनी काप करायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण भाजीला बटाटा चिरतो त्याप्रमाणे हे कैरी चिरून घ्यायची आहे. तुम्ही कधी खाल्ले का कैरीची आंबट गोड अशी भाजी? खाल्ली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. मी तर प्रत्येक सीझनला उन्हाळ्यात ही भाजी करतेच करते आणि आमच्या घरात सर्वांनाच ही भाजी खूपच आवडते. तुमच्यात आवडते का? आता आपण गॅसवर कढई ठेवले. कढई गरम झाले की त्यामध्ये आपण 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग वर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 0.75 चमचा हिंग घालायचा आहे. हिंगही तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 पाकळ्या लसूणच्या घेऊन त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. बारीक कुटून घेतल्या त्या त्यामध्ये घालायच्या आहेत व त्याही तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. हे चांगलं भाजून झालं की पुन्हा आपण लाल तिखट घालायचं आहे 2.5 चमचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. ते चांगलं तेलामध्ये भाजल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण कैरीच्या फोडी केलेल्या त्या त्यामध्ये घालायच्या आहेत व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व पुन्हा आपण 1 ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा व कमेंट करून कळवा कशी झाली ती. आता आपल्या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये 3 चमचे गूळ घालायचा आहे. गूळ नसेल तर तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण गुळामुळे या भाजीची टेस्टच खूप अप्रतिम लागते.
व गुळाचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. व अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपण गॅस स्लो ठेवायचं आहे व वर झाकण ठेवून 15 मिनटं हे बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे व रंगही किती मस्त आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पुन्हा एक फोड चमच्यामध्ये घ्यायची आहे कैरीची व बोटाने प्रेस करून बघायचं आहे शिजले का. एकदम मऊ झाली असेल तर कैरी आपली शिजलेली आहे. आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करायची आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या मॉम्स किचन फूड चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.